गुड आफ्टरनून, स्वागत सर्वांचं नवीन भागामध्ये. उन्हाळी फळे यापासून मिळणारे व्हिटॅमिन्स पाहणार आहोत. एक, टरबूज. पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्सचे समृद्ध, उन्हाळ्याच्या दिवसांसाठी योग्य. दोन, आंबा. गोड आणि मलाईदार जीवनसत्वे अ आणि क ने समृद्ध. तीन, अननस. उष्णकटिबंधीय आणि ताजेतवाने व्हिटॅमिन सी आणि मॅंगनीजने समृद्ध. चार, पीच. रसाळ आणि गोड जीवनसत्वे अ आणि क ने समृद्ध. पाच, स्ट्रॉबेरी. गोड आणि पौष्टिक व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. सहा, लहान आणि अँटीऑक्सिडंट्सचे समृद्ध, स्नॅकिंगसाठी योग्य. सात, रास्पबेरी. आंबट आणि गोड व्हिटॅमिन सी आणि फायबरने समृद्ध. आठ, कॅन्टॅल्यूप. ताजेतवाने आणि हायड्रेटिंग व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमने समृद्ध. नऊ, मधाळ. गोड आणि ताजेतवाने व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमने समृद्ध. दहा, पपई. उष्णकटिबंधीय आणि पौष्टिक व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमने परिपूर्ण. उन्हाळी भाज्या पाहूयात. एक, काकडी. ताजेतवाने आणि हायड्रेटिंग सॅलड आणि स्नॅक्ससाठी योग्य. दोन, टोमॅटो. रसाळ आणि गोड व्हिटॅमिन सी आणि लायकोपिनने समृद्ध. तीन, बेल पेपर्स. गोड आणि कुरकुरीत व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. चार, झुचिनी. ताजेतवाने आणि बहुमुखी ग्रिलिंग आणि सॉटिंगसाठी परिपूर्ण. पाच, पिवळा स्क्वॅश. गोड आणि पौष्टिक व्हिटॅमिन सी आणि फायबरने समृद्ध. सहा, कॉर्न. गोड आणि रसाळ ग्रिलिंग आणि उकळण्यासाठी परिपूर्ण.
सात, ओकरा कुरकुरीत आणि पौष्टिक, व्हिटॅमिन सी आणि फायबरने समृद्ध. आठ, वांगी बहुमुखी आणि पौष्टिक, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. नऊ, गाजर कुरकुरीत आणि गोड, व्हिटॅमिन ए आणि फायबरने समृद्ध. दहा, मुळा मसालेदार आणि ताजेतवाने, सॅलड आणि स्नॅक्ससाठी योग्य. या उन्हाळी फळे आणि भाज्यांचा चवी आणि पोषक तत्वांचा आनंद घ्या.